हदगाव तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या नातेवाईकांना हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये प्रत्येकी एक लाख रुपयांचा धनादेश वाटप करण्यात आलाय. हदगाव तालुक्यातील चोरंबा खुर्द येथील तरुण शेतकरी आनंदराव शामराव वाघतकर वय तेहतीस वर्षे या तरुण शेतकऱ्याने चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी राहत्या घरी नापिकीला आणि कर्जाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तसेच मोजे बाभळी येथील रामेश्वर हनुमंतराव नरवडे या अठ्ठेचाळीस वर्षीय शेतकऱ्याने सहा जून दोन हजार तेवीस रोजी आपल्या स्वतःच्या शेतात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली होती. ही घटना घडल्याने हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार माधवराव जवळगावकर यांनी महसूल प्रशासन विभागात सूचना देऊन जिल्हाधिकारी कार्यालय यांना अहवाल पाठवण्यात आला होता. तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तात्काळ आत्महत्याग्रस्त या दोन्ही शेतकऱ्यांना प्रत्येकी एक लाख रुपये मदत जाहीर करण्यात आली आहे. या ठिकाणी हदगाव तालुक्याचे आमदार माधवराव जवळगावकर यांच्या हस्ते तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये मयत शेतकऱ्याच्या वारसांना चेकचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी हदगाव तहसीलमध्ये राशन कार्ड हे ऑनलाईन होत नसल्याने जनतेने माधवराव जवळगावकर यांच्यापुढे नाराजी व्यक्त केली असून जवळगावकर यांनी हदगाव तालुक्यातील सर्वच राशन कार्ड तात्काळ ऑनलाईन करून लाभार्थी यांना राशन प्राप्त करून देण्याच्या सूचना तहसीलदार गुंडमवार यांना केल्या आहेत. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon, Nanded.